आपण पाहू शकतोय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून पुतिन यांचं स्वागत करण्यात आलंय. राष्ट्राध्यक्ष पुतिन यांना Guard of Honour देण्यात आलंय. आंतरराष्ट्रीय सलोख्याचं एक दृश्य सध्या आपण पाहू शकतोय. राष्ट्राध्यक्ष पुतिन यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हस्तांदोलन केलंय. पुतिन यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी सैन्य दलाचे काही वरिष्ठ अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून राष्ट्राध्यक्ष पुतिन यांचं स्वागत करण्यात आलंय. रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतिन यांना गार्ड ऑफ ऑनरही देण्यात आलंय. यावेळेस ताजी दृश्य सध्या आपण पाहू शकतोय.
Rashtrapati Bhavan से हम सीधी तस्वीरें देख रहे थे।
पुतिन यांचं दिल्लीत पंतप्रधान मोदी यांनी स्वागत केलेलं आहे. सध्याची ताजी दृश्य आपण पाहू शकतोय. राष्ट्रपती भवनात हे स्वागत करण्यात आलंय. राष्ट्राध्यक्ष पुतिन यांच्या या दौऱ्यामुळे अनेक राजकीय चर्चांना देखील अर्थातच चर्चा सुरू झालेल्या आहेत. या दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. आंतरराष्ट्रीय पातळीवर या भेटीला विशेष महत्त्व आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुतिन यांचं स्वागत केलंय. सध्या Vladimir Putin हे 2 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.